आज आपण पाहू शकता की जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी जनतेच्या वतीनं काँग्रेसला मिळताना पाहायला मिळतोय. आपण ला- लाडकी बहीणची योजना प- भरपूर गाजत आहे महाराष्ट्रामध्ये, परंतु लाडक्या बहिणींनी ज्या पद्धतीने या प्रभागामध्ये काम केले, ज्या शहरामध्ये काम केले, लोकनेते विलासराव देशमुख यांच्या माध्यमातून, अमित देशमुख यांच्या माध्यमातून जे काम केलेले आहे.
प्रभाग नऊ मध्ये खूप चांगला पाठिंबा आहे, लोकांचा भरभरून आशीर्वाद आम्हाला मिळत आहे आणि युवकामध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे, कारण काही उमेदवारी युवकांना जास्त संधी, युवकांना मोठ्या प्रमाणात संधी दिली आहे. त्यामध्ये युवकामध्ये एक चैतन्याचं, बरेच युवक हे व्यसनाधीन पण काही प्रमाण आहे, ते व्यसन मुक्तीसाठी सुद्धा त्यांचं काउन्सिलिंग वगैरे आहे. हे सगळे सेंटर्स आम्ही एज्युकेशन देऊन त्यांना रोजगार उपलब्धी कसे करून देता येईल.
भरघोस मतांनी विजयी करावं आणि त्यांचे काम करण्यासाठी आम्हाला संधी द्यावी.
जनतेचा विकास हे फक्त आमचं ध्येय आहे. भाजपचा फक्त आरोप आणि प्रत्यारोप करण्याचं एवढंच बाकी राहिलं आहे. आम्ही जनतेला सदैव तत्पर आहे का कार्य करण्यासाठी, कामासाठी, विकास करण्यासाठी.
विकासाचा रथ प्रभाग क्रमांक नऊ मध्ये जनहितासाठी वेगाने धावणार, उमेदवारांचा मतदारांना शब्द. काँग्रेसचे इसरार सगरे, सपना किसवे, योगेश स्वामी यांना जनतेचा मिळतोय भरघोस प्रतिसाद. लातूरच्या मतदारांना मूलभूत सुविधांसह आपल्या अडीअडचणी सोडवणारा उमेदवार हवाय. खोट्या आश्वासने, विकासावर बोलायचं सोडून भाजप फक्त आणि फक्त लातूरच्या जनतेच्या मनामनात असलेले लोकनेते विलासराव देशमुख यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करून लातूरकरांच्या अस्मितेचा अपमान हेच भाजपचं राजकारण असल्याने जनता त्यांना येणाऱ्या पंधरा तारखेला मतदान स्वरूपी भाजपला धडा शिकवणार हे मात्र निश्चित असल्याचा दावा प्रभाग क्रमांक नऊ मधील काँग्रेसचे उमेदवार यांनी केला आहे. भाजपला एक लाडकी बहीण डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकरांना न्याय देता आला नाही तर चाकूरकर परिवारावर थेट अन्याय करण्याचं काम भाजपने केलं आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक नऊचे मतदार हे अतिशय हुशार आणि सुज्ञ आहेत. ते काँग्रेसच्या चारच्या चारही उमेदवारांना मतदान स्वरूपी आशीर्वाद देतील हा विश्वास आम्हाला असल्याचे काँग्रेसचे उमेदवार इसरार जब्बार सगरे, सपनाताई पांडुरंग किसवे, तबसुम मुख्तार शेख, स्वामी योगेश उमाकांत यांनी व्यक्त केला आहे.
सध्या लातूर महानगर शहर पालिकाची निवडणूक चालू आहे आणि त्या रणधुमाळीमध्ये काँग्रेस आघाडीवर असताना आपल्याला पाहायला मिळतो. विशेषतः प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आज आपण पाहू शकता की जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी जनतेच्या वतीनं काँग्रेसला मिळताना पाहायला मिळतोय. आपल्यासोबत प्रचार रॅलीमध्ये जे सह- सहभागी झालेले ते उमेदवार आहेत, कार्यकर्ते आहेत, लोक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेण्यावर नेमके कोणते मुद्दे घेऊन ते अ, लोकांपर्यंत चालले. तर प्रथमतः आपण ला- लाडकी बहीणची योजना प- भरपूर गाजत आहे महाराष्ट्रामध्ये, परंतु लाडक्या बहिणींनी ज्या पद्धतीने या प्रभागामध्ये काम केले, ज्या शहरामध्ये काम केले, लोकनेते विलासराव देशमुख यांच्या माध्यमातून, अमित देशमुख यांच्या माध्यमातून जे काम केलेले आहे, कशा पद्धतीचा प्रचार त्यांनी करले आहेत, लो- लोकांचा प्रचार कसा आहे, काय सांगाल ते, कशा पद्धतीचा प्रसाद अ, या ठिकाणी तुम्हाला मिळतो?
प्रभागामध्ये प्रतिसाद कसे मिळतो?
प्रतिसाद का? अं, प्रतिसाद तुम्ही पाहू शकतात. माझ्यासोबत माझी फॅमिली आहे आणि पूर्ण आम जनता आज आमच्यासोबत आहे आणि सांगतात की ताई, तुम्ही फक्त फेस टू फेस भेटा आम्हाला आणि आम्ही सगळेजण तुमच्यासोबत आहेत. प्रतिसाद खूप छान आहे आमच्यासोबत.
अ, याचबरोबर ल- ज्यावेळेस तुम्ही लोकांपर्यंत जाताय, महिलांच्या जे अ, सुरक्षितता विषय आहे, सी सी टी व्हीचा विषय आहे किंवा अ, जे महिला आपल्याला सांगतात, कशा पद्धतीचे त्यांचे प्रश्न आहेत आणि कसं सोडवणार आता?
माझ्या प्रभागामध्ये जास्त प्रश्न नाहीत, पण जे मूलभूत अ, सोयीसुविधा आहेत त्यामध्ये आता अ, गेले चार वर्ष अ, म्हणजे प्रशासन लागू आहे, त्यामुळे काही गोष्टी आम्ही करू शकलो, काही गोष्टी करू शकलो नाही. येत्या काळात आम्ही चारही उमेदवार परत एकदा आमचा एक विजन एक आम्ही ठरवणार आहे आणि त्यानुसार आम्ही सगळे मिळून काम करणार आहे.
अ, जे नवीन चेहरा आता आहे आपल्यासोबत, अ, काय सांगाल, कशा पद्धतीचं वातावरण आहे, किस मुद्दे को लेकर आप लोगों के बीच जा रहे हैं और लोगों का आपको जो अ, प्रतिसाद है वो किस तरह से मिल रहा है?
अ, नमस्ते, मी तबस्सुम मुख्तार शेख. अ, प्रभाग नऊमधून मला काँग्रेस पक्षाद्वारे अ, द्वारे जी उमेदवारी मिळाली त्यावर मी शतप्रतिशत अ, सत्यात उतरण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आम्ही प्रभागामध्ये पाहतोय नालीचे प्रश्न आहेत, रोडचे प्रश्न आहेत, त्याचबरोबर बेसिक ज्या सुविधा असतात, अ, स्ट्रीट लाईट आहेत, असे काही मूलभूत अ, प- प्रश्न जनतेचे आहेत आणि ते सोडवण्याचा मी येणाऱ्या काळात प्रयत्न करणार आहोत.
अ, भारतीय जनता पार्टीकडून अनेक जे उमेदवार देण्यात आले ते अशिक्षित आहेत किंवा ज्यांचं शिक्षण झालं नाही असं आपलं शिक्षण किती झालं?
अ, सर, माझं शिक्षण एम ए इकॉनॉमिक्स झालेलं आहे. त्यानंतर मी दोन हजार तेरा ते दोन हजार सतरा या कार्यकाळामध्ये यू पी एस सीची प्रिपरेशन केलेली आहे. अ, त्याचबरोबर माझं लॉ पण झालेलं आहे. तर येणाऱ्या काळात माझ्या शिक्षणाचा उपयोग माझ्या समाजासाठी व्हावा आणि महिला सुरक्षितता, महिलांचे शिक्षण, येणाऱ्या काळात अनेक युवांसाठी नोकरी अ, नोकरीची तरतूद या मुद्द्यांवर मी काम करण्याचा प्रयत्न करणार आहे.
म्हणजे येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकामध्ये तुम्ही कायदेशीर लढणार आणि ते जिंकूनही देणार?
नक्की, या यात काही संशय नाही आहे.
अ, ज्यांची चर्चा प्रभाग क्रमांक नऊ मध्ये जोरदार चालू आहे, युवकामध्ये जे अ, चर्चेचा विषय ठरलेला आहे ते इसरार सगरे आपल्या सोबत येतं. काय सांगाल, कशा पद्धतीचं वातावरण आहे आणि युवक तुमच्या पाठीमागे कसं सांगाल?
प्रभाग नऊ मध्ये खूप चांगला पाठिंबा आहे, लोकांचा भरभरून आशीर्वाद आम्हाला मिळत आहे आणि युवकामध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे, कारण काही उमेदवारी युवकांना जास्त संधी आदरणीय आमचे नेते अमित भैया देशमुख यांनी या शहरामध्ये युवकांना मोठ्या प्रमाणात संधी दिली आहे. त्यामध्ये युवकामध्ये एक चैतन्याचं चैतन्य आहे.
अ, येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने तुम्ही युवकांसाठी काम करणार आहे, या प्रभागासाठी काम करणार आहे?
युवकांसाठी भरपूर असं काम करण्यासारखं या प्रभागामध्ये आहे. या या प्रभागामध्ये बरेच खेळाडू आहेत जे स्टेट आणि नॅशनल खेळतात, त्यांच्यासाठी करता येईल. बरेच युवक हे व्यसनाधीन पण काही प्रमाण आहे, ते व्यसन मुक्तीसाठी सुद्धा त्यांचं काउन्सिलिंग वगैरे आहे. हे सगळे सेंटर्स आम्ही उभारून त्यांच्यावर काम करणार आहे. त्यानंतर युवकांसाठी रोजगार, बरेच युवक हे सुशिक्षित असून बेरोजगार आहेत, त्यांच्यासाठी काही स्किल एज्युकेशन देऊन त्यांना रोजगार उपलब्धी कसे करून देता येईल आणि महापालिकाच्या विविध योजना राज्य शासनाच्या विविध योजना, केंद्र शासनाच्या विविध योजना युवकांपर्यंत नेऊन त्यांना कसं स्वावलंबी करता येईल हा प्राधान्यानं आम्ही बघणार आहे.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं वारंवार हे सांगण्यात येतं की बा अ, काँग्रेसच्या वतीनं जे उमेदवार देण्यात आलेत ते अ, अकार्यक्षम आहेत किंवा त्याच्याकडे संकल्पना आहेत. अ, युवकांसाठी तुम्ही म्हणलात, महिलांसाठी काय आहे आणि अ, येणाऱ्या काळामध्ये जे योजना आहेत तुम्ही राबवण्यास सांगितल्यात, कोणत्या योजना कशा पद्धतीने तुम्ही राबवणार हे सांगा.
तर भारतीय जनता पार्टीचे लोक हे आरोप करतात कारण त्यांच्याकडे सांगण्यासारखं त्यांचं स्वतःचं काही नाही आहे. मग समोरच्यावर आरोप केलं तर ते तरी काहीतरी सांगता येईल म्हणून ते आरोप करतायत. आणि बऱ्याच योजना आहेत जे युवकापर्यंत आपल्याला नेता येतील, जसं की आपण स्वयं एम्प्लॉयमेंट केल्यानंतर त्यांना एक लोन मिळतं, त्या लोनच्या आधारावर ते एक स्किल छोटे छोटे बिझनेस ते एम एस एम ई वगैरे असे बिझनेस ते उभे करू शकतात, त्यांना बँक लोन प्रोव्हाइड करतं, विनातारणी बँक लोन प्रोव्हाइड करतं. अशा काही उद्योग उभारून त्यामध्ये काही लोकांना आपल्याला रोजगार निर्मिती करता येईल.
अ, स्वामी साहेब, मला सांगा कशा पद्धतीचं वातावरण आहे आणि भाजपकडून जे अजेंडा राबवण्यात येतो किंवा लिंगायत समाजाला न्याय देण्यात आला नाही किंवा लिंगायत समाजासोबत घेऊन काय सांगाल?
पहिलं प्रथम मी तो योगेश उमाकांत स्वामी, वार्ड क्रमांक नऊ मधून उमेदवार आहे अ मधून. माननीय श्री अमित भैया विलासराव देशमुख साहेबांनी लिंगायत समाजाचे कमीत कमी दहा उमेदवार दिलेले आहेत. लिंगायत समाजाकडे त्यांचं त्यांच्यावर आरोप होत होते ते एकदम चुकीचे आहेत. त्यांचं लक्ष पहिल्यापासून लिंगायत समाजावरती आहे आणि लातूरचा खासदार हा लिंगायत समाजाचाच त्यांनी निवडून आणलेला आहे. आणि नंतर वार्ड क्रमांक नऊ मधून मलाही उमेदवारी दिलेली आहे आणि लिंगायत समाजासाठी भरपूर काही त्यांचं काम आहे आणि येणाऱ्या काळामध्ये स्मशानभूमीचे काही प्रश्न आहेत तेही मार्गी लावणार आहेत अमित भैया देशमुख. आणि जनतेचे प्रश्न अगदी सोप्या पद्धतीने आम्ही सगळे छोटे छोटे प्रश्न आहेत, जास्त काही मोठे असे अवघड कुठले नाही आहेत.
मूलभूत सुविधा आहे.
हो, तर आम्ही येणाऱ्या पंधरा तारखेला नागरिकांनी आम्हाला हाताच्या पंजासमोर बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करावं आणि त्यांचे काम करण्यासाठी आम्हाला संधी द्यावी.
अ, मला सांगा, तुम्ही एक मुद्दा मांडला लिंगायत समाजाचा, तर मला या- नाही नाही एक गोष्ट छोटीशी आहे की अ, ज्या पद्धतीने लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून सांगितले त्यावेळेस अर्चना पाटलाचा प्रमुख पद काढून घेतले आणि त्यानंतर दुसरे प्रमुख झाले. लिंगायत समाजाच्यावर अन्याय नाही असं मला वाटतं?
हो, अन्यायच आहे ना, अन्यायच आहे. लिंगायत समाजाला ते भाजपवाले बघत नाहीयेत. काँग्रेस पक्ष डाव काँग्रेस पक्ष सोबत घेतोय, खासदारकी दिली.
नाही, आता ही आता महिला आहेत आपल्यासोबत, महिलांनाच विचारूया कशा पद्धतीने बघताय तुम्ही?
आता जो तुम्ही प्रश्न विचारलेला आहे की लिंगायत समाजाला भाजप का डावलते, त्याचं उत्तर तुम्हीच दिलेलं आहे की एका महिलाच्या हातामध्ये जेव्हा तुम्ही एक कार्यक्षम महिलाच्या हातामध्ये जेव्हा तुम्ही कमांड देतात आणि त्यावेळेस एक आठ दिवसांनी परत तुमच्यामध्ये परत दुसरी जागृतता येते आणि त्या ताईंचं पद कुठंतरी काढून घेऊन दुसऱ्याला सोपवण्यात येतं. तर ह्याचा विचार जनतेने करावा आणि तुम्ही सगळ्यांनी करावा. धन्यवाद.
जनतेचा विकास हे फक्त आमचं ध्येय आहे. भाजपचा फक्त आरोप आणि प्रत्यारोप करण्याचं एवढंच बाकी राहिलं आहे. आम्ही जनतेला सदैव तत्पर आहे का कार्य करण्यासाठी, कामासाठी, विकास करण्यासाठी. यासाठी प्रभाग नऊ मध्ये आम्ही लोकांचा विकास करणार आहोत. मी असलम दरेकर, APN MAHARASHTRA Latur.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.